सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. तसंच ड्रोन न केलेले पंचनामेही ग्राह्य धरू असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. शेतीचं नव्हे घरांचं झालेल्या नुकसानीसाठीही मदत देऊ असं आश्वासनही त्यांच्याकडून देण्यात आलंय. सोलापूर आणि लातूरमधील पाहणीनंतर मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिलेली आहे.
साठी सगळ्यांना सरसकट जी काही आपल्या शेतकऱ्यांना मदत आहे ती सगळी मदत आम्ही करणार आहोत. आणि नुसती मदतच नाही तर साधारणपणे आपल्याकडे टंचाईच्या वेळी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स अतिवृष्टीलाही लागू करणार आहोत आपण आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत केली जाईल. पंचनामे जे आहेत ते जेवढे आमच्याकडे येत आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केली आहे. बाकी आम्ही सांगितलं आहे जिथे करणं शक्य नसेल तिथे नुसतं ड्रोनने देखील पंचनामा केला तरी चालेल, ड्रोनचा पंचनामाही आम्ही मान्य करून घेऊ. आणि म्हणूनच आपण आपल्याला केवळ आपल्या रेकॉर्डला त्या भागात पाणी गेला एवढंच आपल्या रेकॉर्डला असलं पाहिजे. त्यामुळे ड्रोनचा पंचनामा देखील आपल्याला मान्य असेल. कोणी मोबाईलवर फोटो काढूनही आपल्याला दिला तरी तो पंचनामा आपण मान्य करू, काही अडचण नाही आहे.
Zee 24 Taas.